दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर शहरातील बसस्थानक परिसरामध्ये शिव आर्मी संघटनेनं दुधाला चाळीस रुपये हमीभाव द्यावा या मागणीसाठी धरणे आंदोलन सुरू केलं. शिव आर्मी संघटनेचे पंकज पडवळ, दत्ता ढगे यांनी हे धरणे आंदोलन सुरू केलं. या धरणे आंदोलनाला उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांनी पाठिंबा दर्शवलाय. त्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन शासनाला जाग आणण्यासाठी आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. दुधाला शासनानं हमीभाव ठरवून द्यावा या मागणीसाठी राज्यभर आणि जिल्हाभरात ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. या आंदोलनाची शासनानं दखल घेऊन शेतकऱ्यांना चाळीस रुपये हमीभाव ठरवून द्यावा अशी मागणी रावसाहेब खेवरे यांनी केली आहे.
शिवआर्मी शेतकरी संघटनेच्या वतीनं हे आंदोलन इथं पुकारलेलं आहे आणि अत्यंत रास्त मागणी आहे, त्याला शिवसेनेने या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि जिथं जिथं शेतकऱ्याचा प्रश्न येतो तिथं तिथं शिवसेना तो प्रश्न सोडवण्यासाठी अत्यंत तात्काळपणे हजर राहते. दत्ता ढगेंनी जे सांगितलं की कशा पद्धतीने दुधाला उत्पादन करायला खर्च येतो आणि किती भाव मिळतो, हे अत्यंत घातक आहे शेतकऱ्यासाठी. जसं विदर्भ मराठवाड्यात होतंय, शेतकरी आत्महत्या करतात, तसे आता इथं सुद्धा आत्महत्या मोठ्या प्रमाणावर चालू होतील. कारण लोक आता कंटाळले. एक महिना, दोन महिने, चार महिने, सहा महिने लोकांनी वाट बघितली, परंतु आता काय शेतकऱ्याच्यानी हे पेलवत नाही आणि हे पेलवत नाही त्याच्यामुळे शेतकऱ्याला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. एक तर आत्महत्याशिवाय पर्याय नाही किंवा मग या सरकारला तरी वठणीवर आणावं लागेल. त्याच्यासाठी उपोषण आहे. आज याची दिशा आम्ही ठरवणार आहे. जर योग्य तो निर्णय सरकारने घेतला तर ठीक, नाही तर वेगळ्या पद्धतीचं मा आंदोलन करून सरकारला वठणीवर आणण्याचं काम आम्ही इथं शंभर टक्के करू.
संगमनेर शहर आणि तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांनी या आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शवलाय. या धरणे आंदोलनाला शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमर कतारी, आप्पा केसेकर, सुनील घुले, अशोक सातपुते, भाऊसाहेब हासे, शीतल हासे, राजू सातपुते, शरद कवडे, संजय फड, अजीज मोमीन यांसह शिवसैनिकांनी पाठिंबा दिलाय. शासनानं या आंदोलनाची दखल न घेतल्यास आमरण उपोषण केलं जाईल असाही इशारा दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दिलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ.